शेतकऱ्यांच्या विविध न्याय हक्कासाठी प्रसिद्ध उद्योजक सचिन सेठ कासलीवाल यांनी एक लढा उभा केलेला आहे, ज्या लढ्याचं नाव किसान जन आंदोलन भारत आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ते लढा देत आहे. येणाऱ्या 23 सप्टेंबर रोजी भव्य धडक मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. या विषयावर आज पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते.
जय हिंद. 23 तारीखला किसान जन आंदोलन ने जे धडक मोर्चा ठेवलेला आहे, सर्वांना नम्र नम्र विनंती करतो की शेतकऱ्यासाठी, गरिबासाठी आणि कामगारसाठी जे लोक आहे, जे लई परेशान आहे, चांगले मुद्दे आहे, सर्व लोक, सर्व शेतकरी, देशाचे सर्व शेतकरी भव्य मोर्चामध्ये सामील व्हावं हे सर्वांना नम्र विनंती करतो. आणि मीडियाना सगळ्यांना हे सांगतो की तुम्ही पण शेतकरी साथी भांडा आणि शेतकरीला विजयी करा. 23 तारीख 12:30 वाजता अण्णाभाऊ साठे चौक नवीन मोंढा इथून निघणार आहे आणि कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. खायची पियायची व्यवस्था जे केलेली आहे, सर्व काही आहे. तर सर्व शेतकरी बांधूंना, माझ्या मित्रांना, माझ्या वडिलांना, माझ्या आईला, सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो की तुमच्यासाठी आम्ही भांडत आहोत. आमचं साथ द्या, स्वतःचा साथ द्या, स्वतःसाठी लढा. आम्ही तुमच्यासाठी लढण्यामध्ये लढणार आहोत. जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आंदोलन काढणार आहोत, रुकणार नाही, गव्हर्नमेंटच्या पाठीमागं लागणार आहे. आणि सर्वांना एकदा अजून एकदा नम्र विनंती करतो, 23 तारीखला सामील व्हा. बघता काय सामील व्हा म्हणता नाही, बघता काय नाही, सामीलच व्हा म्हणतो मी. दाखवून टाका आपली सरकार आणि आम्ही दोघांमध्ये आपण एक काहीतरी नवीन काढूत आणि जिंकून दाखवूत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.